सर, सध्या वाडा तालुका जो भाग आहे त्या तालुक्याच्या आजूबाजूला संपूर्ण आता सध्या या टायर कंपन्या शिरकाव करतायत. ह्या टायर कंपन्यांचा सध्या भविष्यात आपल्याला काय त्याला कुठल्या संकटांना सामोरं जाऊ शकतो आपण आता?
वाडे तालुक्यामध्ये ज्या काही छोटे छोटे इंडस्ट्रीज येतात त्याच्यामध्ये टायर कंपन्या म्हणजे काय, टायर जाळायचं काम करतात आणि ते रिसायकल करतात पुढे, मोल्डिंग म्हणतो आपण त्याला. ही अत्यंत घातक प्रक्रिया आहे. त्याचबरोबर काही फाउंड्रीज आहेत, त्या फाउंड्रीमध्ये धातूंचं काम केलं जातं. आता मुंबईसारख्या शहरामध्ये तिथून हाकलून लावलेल्या कंपन्या आहेत, कारण त्याच्यामुळे ब्युटॅडाईन नावाचं रसायन जे आहे टायरमध्ये ते कॅन्सर निर्माण करतं. काही डायऑक्झिन्स असतात ती बाहेर पडतात, ते निश्चितच कॅन्सरचं कारण ठरू शकतात. धातूच्या प्रक्रिया करणाऱ्या ज्या फाउंड्री ज्याला आपण म्हणतो त्याच्यातून आपल्या भागामध्ये 13 ते 14 शिशाच्या फाउंड्री झालेल्या आहेत. हे जागतिक युद्ध आहे. शिसे इतकं घातक आहे की आम्ही लढाई केली शासनाबरोबर आणि या देशामध्ये शिशेरहित आपण पेट्रोल आणलं, कारण शिशातनं जे लीड शिसं बाहेर पडायचं पेट्रोलमधून ज्वलन झाल्यावरती इंजिनमध्ये, त्याच्यातनं एक ऑर्गॅनिक कंपाऊंड बनतं शिशाचं आणि ते अत्यंत घातक आणि निश्चित कॅन्सर करणारं आहे. आता निकेल, क्रोमियम, ॲल्युमिनियम जे आमच्या अमृतसरही फाउंड्री आहे तो तर मेंदूला खतम करतो. 10, 20, 25 वर्षांनी मेंदूचे विकार आणि शारीरिक विकार हे भरपूर होऊ शकतात. असे त्याला आम्ही जड धातू म्हणतो, 8-10 आहेत, ते तर सर्व घातक आहेत. क्रोमियमसारखा तो स्टीलमध्ये असतो, आपल्या एवढ्या स्टील कंपन्या आहेत, निकेल आहे, हे दोन्ही धातू कॅन्सर प्रवर्तक आहेत. म्हणून जिथे जागृती आहे तिथे ह्या कंपन्यांना स्थान नसतं. इंडियन लेड जी कंपनी आहे ती ठाण्यातनं हकलली गेली आणि ती आमच्या वैतरणीकडे आली, तिला पण आम्ही बंद पडली की आम्ही जागृत आहोत. मला अशी विनंती करायची आहे की जे कोणी सरपंच अधिकारी आहेत, एखाद्या कंपनीचा आमच्या गावात यायचं आहे तर ते गावकरी ते रावकरी ह्या म्हणेप्रमाणे गावकऱ्यांनी म्हटल्याशिवाय ती कंपनी येऊ शकत नाही. अशा वेळेला आमच्यासारख्या माणसांना विचारावं की कंपनी आली तर चालेल का, हे तपासलं पाहिजे. परंतु दुर्दैवाने मी जागतिक तज्ज्ञ आहे, वाड्याचा आहे, इतक्या लढाया केल्या, भारत पडल्या, तर कोणीही एवढं सांगून सुद्धा सांगत नाही की माझ्या गावात ही कंपनी येऊ द्यावी की नाही. बरेच होत, हजारो उद्योग आहेत, तो फूड प्रोसेसिंग आहे, बाकी प्रक्रिया आहे, पेपर, बरेच काही करता येतं. हे रासायनिक कंपन्या ज्या घातक आहेत, पाणी खराब करतात, मासे मरतात, जनजीवन खराब करतात, पक्ष्यांनाही परिणाम होतो, सबंध हवा बिघडते. हे आपल्या तालुक्यामध्ये हे प्रमाण वाढीस चाललेलं आहे. तर माझी विनंती आहे, कृपया आपली एक समन्वयक समिती करा, वाडी तालुक्याची वैतरणा बचाव मोहीम निर्माण करा, पर्यावरण वाहिनी तयार करा. कुठेतरी एक अशी बैठक झाली पाहिजे, ह्या कारखान्यांचं आता मोजमाप झालं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत त्यांच्याकडे CSR fund असतो सामाजिक सेवेसाठी, त्यांचा प्रॉफिट 2% 3% हा CSR फंडातनं वापरायचा असतो. मला सांगा, कुठल्या नागरिकांनी सांगावं, संघटनांनी सांगावं की अमुक कंपनीने CSR फंडातनं विहीर बांधले, तलाव बांधलाय, लग्नाचा हॉल बांधलाय, कम्युनिटी हॉल बांधलाय, रस्ता केलेला आहे, कॉम्प्युटर दिले, शाळा बांधले, असं काय केलं का? ही शाळा आहे, इथे आमचे मित्र ते प्रत्येक वर्षी दान देतात. फेअरडेल कॉर्पोरेशन ही औषध बनवणारी कंपनी आहे, त्यांचे मालक ते इथे येऊन, तंदावरकर मोठं नाव आहे, आपल्या तालुक्यामध्ये त्यांनी आत्तापर्यंत 15 की 16 शाळा बांधून दिल्या, आंबेडकर हायस्कूलसुद्धा. साधी गोष्ट कृतज्ञता म्हणून त्या मुख्याध्यापकांना सांगितलं की जर आपण मानपत्र दिलं, त्यांना त्याची हाव नाही. एवढं काम या तालुक्यात केल्यामुळे त्यांचा शिक्षकांच्या माध्यमातून मुख्याध्यापक संस्थांकडनं त्यांना मानपत्र देऊया. ते म्हटले मला नको आहे, पण म्हटलं आम्ही करणार. मी म्हटलं करणार, परंतु हे असं पत्र मी कळवल्यानंतर कोणी शिक्षक संस्था पुढे आल्या नाही, त्यांच्याकडनं शाळा बांधून झाल्या. तर ही सामाजिक कामं जी आहेत, जो प्रॉफिट असतो त्यांच्या कंपनी ते इथे वापरतात, मोठी कंपनी आहे. तशा आपल्याकडे मोठ्या कंपन्या आहेत, त्यांचा तो CSR fund आहे तो आपल्या भागात त्यांनी वापरावा, यासाठी आपण गावकऱ्यांनी आग्रह धरला पाहिजे की तुमचा प्रॉफिट किती आहे त्यांचं.
तर सध्या मोठ्या प्रमाणात अनेक ठिकाणचे राज्यमार्गाचं काम चालू आहे. मग बडोदा हवेत असेल, समृद्धीचा मार्ग असेल, विकासाला आमचा विरोध नाही आहे, पण विकासासंदर्भात तुम्ही ज्या सध्या दगडखाणी चालू आहेत, म्हणजे वाड्यात सर्वात मोठं म्हणजे वाडा सर्वात मोठं दगडखान आहे, तिथून संपूर्ण लाखो रोजचा टन दगड जातो. प्रदूषण बोर्डाचे काही नियमावली आहेत ज्याच्यामध्ये तुमचं हवाचं जे प्रदूषण होता कामा नये, पण हे असं कुठेही दिसत नाही आहे. सर्रासपणे जे काय क्रश निघली जाते ती संपूर्ण आता वातावरण पसरते आहे. जो हवामानाचा स्तर आहे तो फार इथं घसरलेला आहे. भविष्यात आम्ही कुठल्या संकटांना तोंड देणार आहेत याची काय इशारा तुम्ही देऊ शकता याच्यामध्ये?
हा सुद्धा एक गंभीर विषय आहे. जागतिक स्तरावरती ह्या विषयाचा UNDPने विचार केलेला आहे. हे अशा प्रकारचं उत्खनन जे होतं, एक माइन्स असतात धातूंच्या, तो भाग वेगळा, त्याला खूप नियंत्रण आता आलेलं आहे. कोळशाच्या खाणीचा नियंत्रण आलेलं आहे. पण दगडाची खाण म्हणजे काहीच होत नाही असं लोकांना वाटतं, हे चुकीचं आहे. दगडाच्या खाणी विशेषतः जिथे शेती आहे, जंगल आहे, डोंगर आहे, छोटे छोटे टेकडे आहेत, इथे उत्खनन करणं, दगड फोडणं हे जमिनीचा पोत खराब करण्यासाठी कारण होतं.
एक प्रकारची जी सिलिका नावाची दगडातनं बाहेर पडते, त्याच्या कणानं, धुळीकणातनं तिथे काढत असताना, वाहतूक करताना, रस्त्याची धूळ उडताना जे धुळीकण येतात, ज्याच्यामध्ये खडकाचा अंश असतो, अतिसूक्ष्म कण, त्याच्याने सिलिकोसिस नावाचा अतिशय दुर्धर आजार निर्माण होतो. त्याची पुढे परिवर्तन कॅन्सरमध्ये, त्याला आम्ही COPD म्हणतो किंवा लंग्स कॅन्सर म्हणतो किंवा अनिमियासारखा या गोष्टी आहेत, गुडघेदुखी होणं आणि अशा प्रकारचे दुर्धर रोग हे होऊ शकतात. ते पुढे आयुष्याला खूप घातक पडतं. सिलिकोसिस हा सुद्धा अतिशय वाईट रोग आहे, याचं निदान झालेलं आहे. पण दगडाच्या खाणी करत असताना वारेमाप खोदकाई करणं, त्यासाठी एक प्रकारचं कव्हर, आवरण हे करायचं असतं, ते करून उत्खनन करायचं असतं. कुठलाही उद्योग, कारखाना, रासायनिक बिनरासायनिक हे सगळे जगात चालतात, परंतु सगळ्या जगामध्ये याचे नियमन आहे, त्याला पोल्युशन कंट्रोल बोर्डाची जबाबदारी आहे. ही पाहणी केली जाते, उत्खनन किती होतं, किती लेवलला होतं आणि उडणारी धूळ हिचं कॅचिंग होतं का, ते जमिनीत पसरलं तर जमिनीचा पोत खराब होतो, ते कार्बनला खतम करतं. सिलिकॉन कार्बाईड झालं तर सिलिकेट्स होतात. जे तुमच्या जमिनीमध्ये जी सूक्ष्म द्रव आहेत, जे इसेन्शियल एलिमेंट ज्याला मी म्हणतो, आवश्यक असे धातू, त्यांचं परिवर्तन एक सिलिकेट म्हणजे दगडात होतं, मग ते कधी विरघळलं जात नाही. हे असं ज्याला मी माइन टेलिंग म्हणतो. मायनिंग केल्यानंतर जे प्रदूषण होतं त्याचं पुढे काय काय होतं ह्याच्यावर तर मला राष्ट्रीय स्तरावरती सुवर्णपदक मिळाले ह्या अभ्यासामध्ये. रेडी माइनचा मी अभ्यास केला गोव्याला आणि दाखवून दिलं की हे उत्खनन झाल्यावरती जे धातू बाहेर पडतात, जी सिलिका बाहेर पडते, त्याचे सिलिकेट्स तयार होतात, जमिनीचा पोत खराब करतात, जमिनीमध्ये पाणी वाहण्याचे झरे ते बंद करू शकतात, जसं आपण सिमेंट घालतो तसे, आणि ह्याचे दुष्परिणाम कालांतराने खूप होतात. हा विषय जागतिक स्तरावरती UNDPने राष्ट्रीय कार्यक्रमात घेतलेले. असं असताना आपल्याकडे जागृती नसणं, जागृती न करणं, गव्हर्नमेंटचं की पोल्युशन कंट्रोलाचं दुर्लक्ष असणं आणि ग्रामपंचायतीने त्याच्यामध्ये ढवळाढवळ करून स्वतःच्या फायद्यासाठी काहीतरी परवानगी देणं हे चुकीचं आहे. खरं म्हणजे आपण इको सेन्सिटिव्हच्या एक भाग आहोत, तरी पण कुठेतरी आजूबाजूला ह्या खाणी अमाप प्रमाणात चालू आहेत, तर किती, how much and till what time हा प्रश्न येतो. तर ह्याच्यावरती नियंत्रण आणणं, हे उत्खनन करताना काही नियमावली आहे ती पोल्युशन कंट्रोल बांधून देणं, सरपंचांनी परवानगी देताना पोल्युशन कंट्रोलकडे जावं आणि याची काय नियमावली ती आणावी, त्या नियमावलीप्रमाणे हे उत्खनन होतं का याच्याकडे लक्ष द्यावं. आता संबंध हायवेचं जे काम चालू आहे त्याच्या आधीसुद्धा हा संबंध मी बघितलं काल दौरा करताना की शेताशेतात गावोगावी बरेच ट्रक लागले. म्हटले ट्रक कशासाठी आहेत? तर माती काढून नेतात. ही माती काढणं जमिनीवरची म्हणजे तुमचं एक मातीचा आत्मा घेऊन जाणं, त्याला आम्ही सरफेस सॉईल म्हणतो. त्यात कार्बन असतो, तो कार्बन गेला की जमिनीचं पाणी धरण्याचा पोत कमी होतो. 1% जरी कार्बन कमी झाला तर 6% जमिनीत पाणी साठवण्याची क्षमता संपते. हे आपल्याला दिसत नाही, पण हळूहळू ती जमीन नापीक होऊन जाते. त्यामुळे ही उत्खननं ह्या तालुक्याच्या एक कोलमसारखा जो तालुका आहे, कोलम पिकवणारा, त्याच्या जी जमिनीचा पोत आहे तो खराब करण्यास कारणीभूत होतील आणि लवकरच ही शेतं चांगली जी आहेत, कार्बन असलेली, ब्लॅक सॉईल असलेली, ॲल्युव्हियल सॉईल असलेली, एक प्रकारची वाळवंट होतील ही आम्हाला भीती आहे. तर ह्याचं त्वरित लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे, शासनाने हे नियंत्रण करण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि जनजागृती मोहीम आपण केली पाहिजे.
सर, मला एक प्रश्न असा पडला आहे की हे करत असताना ज्या ठिकाणी प्रदूषण बोर्डाने जी नियमावली दिली ती नियमावली कुठेतरी पाळली जात नाही. माणसाचा जो जीवन जे आहे ते आम्ही मोजमाप कसं करणार? म्हणजे साधारणतः त्या तिकडचं मनुष्यांचं जे जीवनमान आहे हे आता धोक्यात आहे, याच्यासाठी काही मापदंड आहे का काय?
मापदंड आहे म्हणजे पिरियॉडिकली वेळोवेळी त्या भागातल्या गावाची आरोग्य तपासणी करणं, ह्याची बाधा काय झाले हे लक्षात घेणं आणि त्यासाठी नियमावलीसुद्धा त्याच्या आधी स्ट्रिक्ट करणं. एवढं करूनसुद्धा त्या खाणीच्या बाजूला जो मालक आहे त्यांनी तिथे प्रदूषण किती आहे ह्याचं तिथे मोजमाप लावलं पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. आता ह्याच्यावरती उपाय करण्यासाठी मी म्हणतो वेळोवेळी तपासणी करणं हे फार महत्त्वाचं आहे. अशा प्रकारचे आरोग्याचे कॅम्प इकडे होतच नाही आहेत. त्यामुळे ही असणं, जनजागृती करणं, वेळोवेळी तपासणी करणं आरोग्याची, हे फार महत्त्वाचं आहे. आता तुम्ही म्हणाल की ही नियमावली जी आहे ती त्या सरपंचांना माहीत आहे का? ती गावाच्या सरपंचांनी गावात दाखवली पाहिजे. तुम्ही काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे. मग ती खाणी असो, जंगल असो, कारखान्याची परवानगी देणं होणं, जाळणं फोडणं तिथे का असेल ते, हे सगळं त्या लोकांना माहीत पाहिजे. आपण केवळ परवानगी देऊन आपले हात ओले करून कारखाना चालावा आणि अख्ख्या आरोग्यात गावच्या लोकांचं आरोग्य धोक्यात घालायचं, हे आता थांबलं पाहिजे. आता अशी काय उदाहरणं आहेत की मीनावाटा नावाचा रोग ज्याच्यामध्ये पारा हा पसरला, पाणी, मासे, माणसं, त्याचे अजून परिणाम लोक भोगतात की आपण ज्याला म्हणतो क्रिपल, म्हणजे विकलांग असलेली मुलं जन्माला येतात. ही गोष्ट 1958पासून सुरू आहे. 32ला सुरू झालं, 58ला लक्षात आलं. हा मिनामाटा रोग हा कायम त्या जपानमध्ये चिजो नदीच्या काठीच्या लोकांना झालेला आहे. सिलोकोसीचा खाणीचा रोग हा जगात होता, त्या लोकांनी खाणीचं नियंत्रण केलं. रेडिओ केमिस्ट्री न्यूक्लिअर जे आहे, अणूचे न्यूक्लिअर रसायन रिॲक्टर किंवा ऊर्जा निर्मिती करतो, ते आपल्या देशामध्ये ही अणुऊर्जा निर्माण करणारी देभळ्या स्थापना सरकारने केलेल्या आहेत. अतिशय कटाक्षाने त्याचं नियमन केलं जातं. तारापूरचं उदाहरण घ्या, इतकी दक्षता घेतली जाते की काही बाधा होणार नाही. अशी दक्षता रासायनिक कारखान्यांनी पण घेणं आवश्यक आहे. त्यामुळे ही दक्षता घेणं फार महत्त्वाचं आहे. असं न करता कुठले उद्योग सुरू झाले, प्रत्येक उद्योगाला नियमावली, तो कशी निर्मिती करावी, काय करावं, किती करावी, कुठले मटेरियल वापरले जातात, कुठे त्याचे फिनिश प्रॉडक्ट येतात, हे सगळं याची इन्व्हेंटरी असणं आवश्यक आहे. आपल्याकडे येणारे कारखाने ते काय वापरणार आहे, कशी प्रक्रिया करणार आहे आणि कुठे पाठवणार आहे, त्याच्यावरनं काय काय गोष्ट बाहेर निघतात. मला लक्षात आलं की इथे कुठे कंचाड रोडच्या अलीकडे पलीकडे तिकडे कोणीतरी हे सांडपाणी आहे ना ते जमिनीमध्ये सोडतंय, त्या विहिरीला जाईल, नदीला जाईल, ते सांडपाणी असं जमीन सोडणं काय गोष्ट आहे. त्या कारखान्याने आम्ही त्याला एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लॅन्ट म्हणतो, ETP, ते बसवणं आवश्यक आहे. सरपंच हे बघतात का? सांगतात अरे तो जमिनीमध्ये सोडतोय, जमिनीत सोडतोय, मग तुम्ही काय करता सरपंच? का तो पेपर दाखवा आम्हाला, ह्याचं नियंत्रण कसं करायचं विचारा त्यांना. असं जमीन सोडायचं नसतं, ते पाझरतं, नदीपर्यंत जाईल, ते विहिरीमध्ये जाईल. अशी उदाहरणं आहेत. डम्पिंग ग्राउंडचे सुद्धा आजूबाजूच्या 20-25 गावांच्या विहिरीमध्ये पाणी खराब झालेले आहे. फुरसुंगी पुण्याला सांगतो तुम्हाला. तर अशा प्रकारे ह्या गोष्टी घडतात, हे थांबवायला पाहिजे. इतकं तर ज्ञान पाहिजे ना. तर ते पाणी जमिनीवर सोडतात सांडपाणी, हे अतिशय मोठा गुन्हा आहे, त्यांना शिक्षा झाली पाहिजे. पण त्यांना थांबवा तरी. तुझं सांडपाणी नियंत्रण यंत्रणा लावले का? ETP म्हणतात त्याला, लावले का? आणि असे जास्त कारखाने संकुल असेल, इकडे कुठे बघतो कोणसे अबिटगत त्या भागामध्ये, त्या सगळ्यांनी मिळून कॉमन एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लॅन लावलं पाहिजे, सगळ्या कारखान्यांनी मिळून. त्याच्या आधी त्या वैयक्तिक कारखान्याने ETP स्वतःचं पाणी सांडपाणी शुद्धीकरणाचं प्लॅन लावलं पाहिजे. ते करून या सगळ्या कंपन्यांचं शुद्धीकरण केलेलं पाणी शेवटी परत ETPमध्ये जातं.
कॉमन CETPमध्ये तिथे शेवटची ट्रीटमेंट केली जाते. ते पाणी जेव्हा बाहेर पडतं ना, तुम्ही शेतीलाही देऊ शकता. इतक्या प्रकारचं ते स्वच्छ करण्याचं त्याचं हे यंत्रणा आहे, पण कोणी करत नाही. ट्रीटमेंट तर करतच नाही. थोडासा खर्च असतो, खाली टाकून देतो जमिनीमध्ये. मला जर लक्षात आलं ना तर त्याची हायकोर्टात त्याची केस करणार मी. मोठ्या पण शिक्षा झाली पाहिजे त्या माणसाला. मला शोधायचं आहे ते कोण माणूस आहे, कोण फॅक्टरी आहे, तो सांडपाणी जमिनीमध्ये आपल्या सोडतो की जिथे आपल्यावर जनजीवन अवलंबून आहे.
सर, आता सर्वात मुद्दा असेल तो म्हणजे कुडूस या भागामध्ये अनेक कंपन्या ज्या आहेत या रासायनिक पुन्हा जे रासायनिक पाणी आहे हे नदीमध्ये सोडले जाते. म्हणजे आज कित्येक वर्षापासून त्या ठिकाणी मासेसुद्धा मरत आहेत आणि पाण्याचा जो हे आहे ते पूर्ण खराब होऊन गेलेलं आहे. कुठंतरी हे थांबलं पाहिजे असं नाही का वाटत तुम्हाला?
हे बघा, आपलं अज्ञान आणि स्वार्थ हे ह्याचं खरं कारण आहे हे सगळं होण्याचं. प्रत्येक सरपंचानी मला तर यादी पाठवावी त्याच्या हद्दीमध्ये काय काय कारखाने आणि ही माझी मागणी आहे. प्रत्येक या तालुक्यातल्या प्रत्येक सरपंचानी त्यांच्या भागात काय कारखाने आहेत त्यांची मला यादी द्यावी. मी अनेकदा मिळवायचा प्रयत्न केला, पण कोणी देत नाही. नंतर जनजागृती मोहीम राबवली पाहिजे, संघटना पाहिजे. कुठल्याही कारखानदाराला डायरेक्ट ट्रीटमेंट न केलेलं पाणी ओढ्यामध्ये, नदीमध्ये सोडायचा अधिकार नाही. मगाशी म्हटल्याप्रमाणे त्याचं सांडपाणी ट्रीटमेंट करण्याची यंत्रणा असलीच पाहिजे आणि ते बाहेर सोडताना त्याचं प्रमाण काय असलं पाहिजे प्रदूषणाचं हे मोजलं पाहिजे आणि फॅक्टरीच्या बाहेर लावलं पाहिजे. लोकांनी जाऊन बघावं, नसेल तर ते आपण टेस्ट केलं पाहिजे. टेस्ट करण्याच्या लॅबोरेटरीज आहेत ना, जसं आपण हे लघवी तपासतो आणि ब्लड तपासतो तसं पाणी पण तपासतो. तसं हे पाणी त्या यंत्रणेमध्ये नसेल, त्या प्रमाणात नसेल तर ती फॅक्टरी आपण बंद करू शकतो. जर तुम्ही संघटित झालात तर हे जे काही भ्रष्टाचार चाललेला आहे तो पण आपण थांबवू शकतो. आम्ही भारत फर्टिलायझरची इतकी मोठी मोहीम रस्त्यावर उतरलो, 3 वर्ष चालली, त्याचे परिणाम असे झाले, पुढे नियंत्रण आले, अजून फॅक्टरी आल्या नाही, नाही तर नदीची कला काय झालं असतं, ही नदी आपल्या एवढ्याला तुमची ती पाताळगंगा आहे ना, चिखल झालं असतं. ही मोठी मोहीम आपण राबवली म्हणून भीतीने बरेच कारखाने येऊ शकले नाही. आता मी ही गोष्ट 80-81ची आहे, किती लढाई द्यायची? आता काय असं होत असेल, आवाज उठवला तर त्याचा परिणाम होत नाही, म्हणून जागरूक संघटना पाहिजे. जर तुम्हाला ह्या तालुक्याचा विकास हवा असेल, उद्योग आणि शेतकरी यांचं मनोमिलन करायचं असेल, कारखानेही पाहिजेत, नोकऱ्याही मिळाल्या पाहिजेत, उद्योग पण चालले पाहिजे, शेती पण राहिली पाहिजे. अशा प्रकारचं समन्वय साधणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आज तारापूरसारखा अणुऊर्जा प्रकल्प की त्याची 235 मेगावॅटची 4 युनिट होती, आता 1000 मेगावॅटची अजून दोन आली. आम्ही कोणी विरोध केला नाही. कोकणामध्ये हो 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 बोंबाबोंब करून त्याला विरोध करतात. आमच्याकडे शेतकऱ्यांनी विरोध केला नाही, कारण आम्हाला खात्री होती ॲटॉमिक एनर्जी कमिशन आपलं जे आहे ती काळजी घेतील, तो फुटून लोक मरा असं कोणाला वाटणार नाही. त्याचे विषारी कण रासायनिक उत्सर्ग करून ते धातू शरीरात जाऊन त्याला आम्ही ॲसिड म्हणतो, माणसं मरणार नाही, ह्याची काळजी ते घेतात. म्हणजे मला काय म्हणायचं आहे की जिथे नियंत्रण स्ट्रॉंग आहे तिथे कसली भीती नसते. पण अजून इतर ठिकाणी मग त्या MIDCचं नियंत्रण गावकरी आणि प्रदूषण कंट्रोल बोर्डाने काय काय करतात ते? एवढा मोठा जो भक्ष्य करू शकतो तारापूर रिॲक्टर, त्याचं काय झालं बरं वाईट तर मुंबईला बाधा होऊ शकते, तो कसा सुरक्षित आहे? कारण लक्ष दिलं जातं, वैज्ञानिक लागेल, वैज्ञानिकाचं ऐकलं जातं. आमचं कोणी ऐकतं इकडे आपल्या लोकांसंबंधीमध्ये? तर तारापूर MIDCमध्ये नवापूरच्या खाडीमध्ये ट्रकभर मासे निघतील एवढे मरत होते. आता मासेच राहिले नाही, डोळ्याने पाहिले नाही. झेनीसारखी कंपनी होती, त्याचं लाल पाणी नदी जायचं. मी जेव्हा नवापूरला गेलो त्यावेळेला ट्रकभर मासे सकाळी निघतील एवढे मासे मरायचे. आता का मरत नाही? तर मासेच राहिलेले नाही. 800 कोटीचं नुकसान त्यावेळेला त्या कोळ्यांचं होत होतं, एक पॉपलेट नाहीसं झालं म्हणून. त्या CETP केलं होतं, त्या ट्रीटमेंट न करता लोक पाणी सोडत होते. ते CETPचे कॉमन एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लॅन्टची सार्वजनिक फॅक्टरी, तिथे पाईप फुटले आणि आता स्फोट होतात तिकडे फॅक्टरीमध्ये. तर ती सुरक्षितता बघा, ते संबंध त्या खाडी किनारी पाणी जायचं, पाईप फुटलेलं, अख्खी शेताडी खराब झाली, शेती बंद झाली. आता जाऊन बघितलं तर तिथे हाऊसिंग सोसायटी झाल्या शहरीकरण झाल्यावरती, कारण ती जमीन नापीक झाली, खाडी संपली नवापूरची. हे बघा जाऊन. तर हे असं वैतरणीचं होऊ नये, देहरच्या नदीचं होऊ नये, सूर्या नदीचं होऊ नये, ही आमची इच्छा आहे आणि होण्याच्या मार्गावरती आहे. नदी संरक्षण झालं पाहिजे, पाणी सुरक्षित ठेवलं पाहिजे. मासे मारायला ते डायनामाइट टाकतात ना काय ते काटजोस, ती थांबली पाहिजे. लाखो छोटे मासे मारले जातात आणि तुम्हाला 5-10 मोठे मासे मिळतात. पूर्वी जी पागेर पद्धत होती ना, ती पर्यावरणप्रेमी होती. तशी करा ना तुम्ही. तिथे तुम्ही मोठे मासे माणसे पकडायचे, छोटे सोडून द्यायचे, ते परत मोठे व्हायचे. मग हे पर्यावरण संरक्षण करणारी पूर्वी जनता होती, शेतकरी होता, तो शहाणा होता असं समजायचं. कुठलं काटलूस टाकलं मग काय तुम्ही काल काय म्हणत गावे घालायचे आणि शनिवारी ते काढायची एक पद्धत असायची विकेंडला. ह्या पद्धती चांगली संस्कृती नाहीशी झाली.
माशांना पोषक ते पालापाचोळा मिळत होता, तेही बंद झालं. मग ही संस्कृती लोप पावतोय. आपण म्हणतो प्रगती, पण त्याच्यामुळे कॅन्सरचं प्रमाण वाढतंय, इतर रोगसुद्धा वाढतात. म्हणजे आता 28 ते 30% स्त्रियांमध्ये कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं आहे. हा कॅन्सर तुम्हाला आज पेशी खराब झाली, 10, 20, 25, 30 वर्षाने लक्षात येईल, तेव्हा काळ आणि वेळ निघून गेलेली असते. हे होऊ नये, हे प्रतिबंधक गोष्टी पर्यावरण संरक्षण करण्यासाठी आपल्याला खूप झटलं पाहिजे. इतकी मोठी जंगलं आहेत, पालापाचोळा आहे, शेणखत आहे, खतं तयार करा, रासायनिक खतही बंद करा. लोक जग ऑर्गॅनिक फार्मिंगकडे चालले. सगळ्या संधी असताना हे का होत नाही? आपण चांगलं कमी करतो आणि वाईट जास्त करतो, विनाश जास्त करतो, अशी परिस्थिती निर्माण झाली. ही थांबली पाहिजे. नाही जर थांबलं नाही, क्लायमेट चेंज होतं आहे जगभर, ग्लोबल वॉर्मिंग होतं आहे, पण आपलं तर थंड ठेवूया आपण.